नाही ना, हे काय
कणच नाही का त्याला?
पण नाही, त्याला जीवच नाही.
अं, मानच नाही हे, इथपर्यंतच मान आहे ते का नाही.
हा,
हां हां
इ- इथून इथून पुढं काहीच नाही.
इथून पुढं फार काहीच नाही, जीव नाही त्याला.
हे काय अख्खं मांस आहे.
हां.
हा, काहीच नाही.
पाय वगैरे सगळे चार पाय सेपरेट आहे त्याला बाकी.
हा, चार पाय सगळे
पाय बी व्यवस्थित आहे, काय नखे विखे सगळे व्यवस्थित.
सगळे व्यवस्थित. इथून इथून पुढे आहे ना त्याला काहीच नाही. हे हे काय
हा.
हम्म, हम्म, हम्म.
हे असं जापते.
डोळे मोठे दिसत त्याचे, तोंड वरती आले.
डोळे डोळे आहेत पण ते अं, डोळ्याला हेच नाही, बुबुळ नाही, ते दिसतंय फक्त तसं,
हम्म, हम्म, हम्म.
हा, बुबळ आहेत का?
पण वरून ते कातड आहे काहीतरी.
हा, नुसतं असं मोकळं बोगदं आहे, त्याला
हम्म
हम्म,
काहीच नाही बघा. हा.
डोळ्यांची हालचाल नाही आणि पायांची पण नाही एवढी.
हम्म, हम्म. सांगा.
बबूबाई नारायण पिंगट.
हां हां. गाईला सकाळी वासरू झालंय, काय नेमकं परिस्थिती आहे, कसं आहे ते?
अहो, गाईला सकाळी वासरू झालं, परंतु गाईच्या अंगावरून पाणी गेलं, नंतरला गाई कळा घेऊ लागली. मग आम्ही डॉक्टर पाहिला आणि मग त्या डॉक्टरनी दोन तीन माणसं जमून ते वासरू काढलं.
हम्म.
ते पण असं आत तिरपं बसलं होतं, त्याचं मुंडकं तिर.
ते काय जिवंत आहे वासरू ग- म्हणजे राहील का ते, कसं काय वाटतंय, राहील का ते?
हां, नो, नाही राहणार
जिवंत राहील का?
हम्म.
वासरू, राहत नाही आता
<coughs>
वासरू. काय लई
त्याला जबडाच नाही ना वरचा.
हम्म.
त्याला काहीच नाही तर ते राहीन कसं? त्याला जर प्यायला जर हे असलं तर मग राहीन ना.
हम्म, हम्म.
ते प्यायलाच नाही काय तर राहिलं तोंडात तर काय.
डॉक्टरांनी काय सांगितलं सकाळी आलते तर?
आणि डॉक्टरनी काही नाही सांगितलं, म्हणजे आता हे काही चित्रच झाले, म्हणजे हे प्याता येणार नाही याला, काही पाजता येणार नाही. आणि गायला म्हणजे संध्याकाळपर्यंत सोडून झाड औषधं पाणी दिले.
हम्म. किती गाय आहे तुम्हाला एकूण?
दोन कारुडे, दोन्ही पण नाही नाही.
पहिल्यांदाच वेली गाय ना?
हो, पहिल्यांदाच गेले.
घरची गाय का आणलीत विकत तुम्ही?
नाही, विकत आणल्या होत्या कारोडी, पठारबागच्या कारोडी आणल्या होत्या विकत. म्हणलं आपल्याला शेणकुटी पडन जमिनीला ना राहतील.
हम्म, हम्म.
दोन वर्ष झालं आणलेलं, सांभाळल्या कशा बी तशा. आणि मग आता पुढं म्हणजे राहू दे आपल्याला घरी लक्ष्मी चालत आली तर. तर ती घरी ठेवल्यामुळं मग हे काही असं प्रकरण वाढलं, त्याला काही व्यवस्थितच नाही वासरू झाले ते.
हम्म, हम्म.
आज सकाळी ही गाय खाली झाली तर ह्या गाईला अं, वरचा जबडा नसलेलंच अं, वासरू जन्माला आले. मोठाले डोळे आहेत, त्याला दात नाहीत, आणखी मानेला काना नाही आहे.
हम्म.
अं, अजून त्याला अशी मान धरता सुद्धा येत नाही आहे.
अ, डॉक्टरांना बोलवलं होतं वाटतं तुम्ही?
यादव डॉक्टरांनी ते सकाळी अं, ओढून काढलेलं आहे.
हं, हं.
डॉक्टर म्हणले हे जरा विचित्रच आहे.
इथे तुम्ही काय काय साधन
ते दूध वगैरे पिते का ते काय?
दूध पिता सुद्धा येत नाही त्याला.
दूध पिता येत, दूध पाजायचं कसं काय त्याला?
वरचा जबडाच नाही तर अं, दूध पिणार कसं?
हं, हं.
एक साईडच खालचा जबडा आहे फक्त.
हं.
हा, वरचा जबडा नाही त्याला.
कधी झाली का आली खाली यायचं?
आज सकाळी आठच्या दरम्यान.
बरं, याच्या आधी काय गायला काय?
नाही, पहिला रोज गाई आहे.
पहिला रोग आहे का? हो, बरं बरं. काय गाय आहे का घोर आहे काय झालं?
गोरा आहे.
गोर आहे गोर.
काय कधी घेतली होती?
गाईला झाले तरी अं, दोन तीन वर्ष झाले, दोन वर्ष झाले.
दोन तीन वर्ष.
हां हां.
हा, दोन.
मग ते गाय जेव्हा गाभण आहे तेव्हा ते दाखवलं होतं का डॉक्टरांना?
बारीकच पिल्लू घेतलं होतं.
काय तपासणी वगैरे केली डॉक्टरांनी काही?
नाही, डॉक्टरांनी तसं काय नाही, एकदा लावलं परत काही शक्यतो कोणी
परत बघत नाही.
हा
हं, हं.
चेक करत नाही, कारण मास जर केला तरच परत आपण डॉक्टरला बोलवतो ना.
हा, एकदा लावल्यावर मासच नाही त्याला काय.
हं, हं.
त्याला हाडूच नाही, वरच जबडाच नाही, नाकाचं हाड नाही, काहीच नाही. डोकं, हा अर्ध डोकं आहे.
एक असंच येते, काय करतो एक ते असंच काढते आणि बळबळ ओढून ते जीव काढीत अरे तुझ्या
गोर आहे का कारवड? गोर आहे.
गोराची गोराची ते काय असं झालं काय कळा काय.
नाही, सकाळी बंटीचा फोनला पाहिलं स्टेटस.
बघा आला का तू?
नाही, हे आलते ना मग.
त्याला जबडाच नाही आहे वारला.
पाहिलं का रे?
हं, हं.